Hello and welcome. नमस्कार, मी Manohar Bhole आपल्या rajmudra academyच्या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच एक खूप महत्त्वाचा टॉपिक, येणारी 1 डिसेंबरची राज्यसेवा पूर्व परीक्षा, शेवटच्या टप्प्यातील नियोजन. काय म्हणाल? 1 डिसेंबर राज्यसेवा पूर्व परीक्षा, शेवटच्या टप्प्यातील नियोजन. खूपच महत्त्वाचा हा टॉपिक आहे, कारण मी अभ्यास करत असताना एक मॅडमचं एक आमच्या छान वाक्य मला आठवतं, आम्हाला शिकवायला होत्या त्या. ते म्हणायचे की हे बघा पोरांनो, प्रिलिम्सचं काहीच महत्व नाही, म्हणजे मेन्स आणि इंटरव्ह्यूचे मार्क प्लस करून रिझल्ट लागतो ना, अंतिम यादी. म्हणायच्या या सर्व प्रक्रियेमध्ये प्रिलिम्सचं काहीच महत्व नाही, पण प्रिलिम्स शिवाय काहीच शक्य नाही, है ना. हा दुसरा वाक्याचा जो उत्तरार्ध आहे ना तो चांगला आहे का, प्रिलिम्स शिवाय काहीच शक्य नाही. Prelims is the gateway to that process which leads to success. दारच उघडलं नाही तर त्या प्रक्रियेमध्ये आपण जाणारच नाही. त्याच्यामुळे प्रिलिम्सची काळजी नक्की घ्या. ठीक आहे, पुढे मागे तारखा झाला, हे झालं, ते सगळं सोडून देत. आता सगळ्यात महत्वाचं काय, येणारी 1 डिसेंबरची राज्यसेवा पूर्व परीक्षा आपण पास झालो पाहिजे, बस, बाकी काहीच विषय नाही. वो सब जो भी है वो अभी बाजू रखे. मिशन 1 डिसेंबर, साधारणतः 2 महिने राहिलेत नाही का, साधारणतः म्हणून 2 महिने राहिले. काय केलं म्हणजे आपण पास होऊ, या गोष्टीवर अगदी मुद्देसूद मी तुमच्याशी बोलणार. काय केलं म्हणजे आपण पास होऊ, राईट. त्याच्या अगोदर काही महत्वाचे मुद्दे, एक आमच्याशी संबंधित आहे बरं का. आमच्या टीमनं मला सांगितलं की जे व्ह्युअर्स आहेत ना, 50% व्ह्युअर्स हे यूट्यूबला नॉन सबस्क्राईब केलेले आहेत, पहिले सबस्क्राईब करा. चला चॅनल Manohar Bhole Rajmudra academy केलं, ठीक आहे, तो भाग आता बाजूला ठेवा. प्रिलिम्सच्या अनुषंगाने एक 2-3 गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवा. एक, लास्ट इयर मेरिट काय होतं? What was merit? Around 53.5, बरोबर ना? 55% मॅक्स पकडा तो, 55%. म्हणून पहिले मनाला सांगा, कोणती परीक्षा ही 100% मागत नाही. जर तुम्ही 60% स्कोर मॅनेज करण्यात यशस्वी झाले तर शुअरली तुम्ही प्रिलिम्स पास होता. किती टक्के? 60%. तेवढं मेरिटच लागत नाही ना. तुम्ही बघा ना मागचं राज्यसेवा पूर्व परीक्षेचं सीसेट क्वालिफाय झाल्यानंतर दोन्ही मेरिट बघा, बिलो 55% आहे. त्याच्यामुळं आता या काळात टेन्शन येतं, तर टेन्शन आलं की पहिला मंत्र आपल्या मनाला सांगायचा, कोणतीही परीक्षा 100% मागत नाही, मी जर 60% मिळवले तरी खुशी खुशीत पास हो. This is first very important sentence. कोणतीही परीक्षा 100% मागत नाही. दुसरं एक तत्व, हे 2-3 गोष्टी सांगितल्यावर मी तुम्हाला अभ्यासाच्या नियोजनाविषयी बोलणार आहे.
दुसरी एक गोष्ट मला सांगा, आपल्याला जेव्हा टेन्शन येतं ते टेन्शन येण्याचा एक मूळ मुद्दा काय असतो? ते आठवल का नाही मी परीक्षेत, मी अभ्यास केलेला परीक्षेत आठवल का नाही, हे येईल का नाही, कसं होईल? आता एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यावर एक सोपं उत्तर सांग. महाराष्ट्रात MPSC अभ्यास करणारे सगळे विद्यार्थी जवळपास तेच पुस्तक वाचत असतं जे तुम्ही वाचता. मग आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर की बाबा मला परीक्षेत आठवेल का नाही, मला सांगा. आता आपण एखाद्या व्यक्तीला भेटलो, 2-3 वेळेस भेटल्यावर चेहरा तरी लक्षात राहतो का नाही? 7-8 वेळेस भेटल्यावर मैत्री होते, कायमस्वरूपी भेटल्यावर आपले आयुष्यभराचे संबंध निर्माण होतात. या उत्तरपत्रिकेचं प्रश्नपत्रिकेचं सेम असंच आहे. म्हणजे कसं तुम्ही बघा, परीक्षेमध्ये आपल्याला रिकाम्या जागा भरायचे का नाही, आपल्याला तिथं ऑप्शन दिलेले असतात. You have to choose the option. तुम्हाला पर्याय निवडायचा आहे, रिकाम्या जागा नाही भरायच्या. त्याच्यामुळे जर टेन्शन येत असेल तर मनाला एवढं सांगा, मी एवढा अभ्यास केलाय, इव्हन ही एप्रिललाच परीक्षा होणार होती ना, तर आता तर हे एवढं बराच कालावधी मिळाला, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, साधारणतः 7 महिने जास्त मिळाले. तुम्ही मनाला सांगा मी अभ्यास केलाय, परीक्षेमध्ये मला प्रश्न वाचला आणि ऑप्शन पाहिल्यानंतर उत्तर आठवेल ना? नक्की आठवेल, काहीच काळजी नका करू, नक्की आठवेल. त्याच्यामुळे या 2-3 गोष्टी तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट करते. कोणतीही परीक्षा 100% मागत नाही, मेरिट साधारणतः 55%च्या आसपास असते. दुसरी गोष्ट, रिकाम्या जागा नाही भरायच्या, मला ऑप्शन दिलेले असतात, मला पर्याय निवडायचा आहे. आणि तिसरी एक काळजी डोक्यात घ्या, म्हणजे तुम्ही काळजी घ्या, काळजी करू नका. कोणती काळजी घ्या? मी जे विद्यार्थी मित्र परीक्षेच्या कोणत्याही टप्प्याला, प्रिलिम्सला, मेन्सला आणि इंटरव्ह्यूला जात असतो, त्यांना एक सांगत असतो की डोक्यात तुम्ही काही प्रेडिक्शन आणि प्रोजेक्शन घेऊन जाऊ नका की असं होईल, मग मी असं करेल, हे प्रश्न येईल, मग मी असं उत्तर लिहिल. नो, तुम्ही फक्त अभ्यास करा, बाकी काहीच करू नका. हा तिसरा मुद्दा लक्षात ठेवा, फक्त अभ्यास करा, बाकी काहीच काळजी नका करू. ह्या 3 मुद्दे तुम्ही लक्षात ठेवा आणि मग तुम्ही बघा, खरंच काहीच अवघड नाही पास होणं. 55% लागतात पास व्हायला आणि तिथं आपल्याला ऑप्शन दिलेले असतात. तुम्ही जर मेंटली स्टेबल राहू शकलात नाही या काळात, बरोबर पास होते माणूस, काहीच काळजी नका करू, राईट. आता इथून पुढे आपल्याला जो अभ्यास करायचा आहे त्याच्याविषयी बोलू. आता पहिला इथे एक मुद्दा लक्षात, एक मुद्दा खूप महत्वाचा. आपल्या परीक्षेचं कंपोजिशन काय आहे? GS आणि CSAT. CSAT आता पात्रता निकषाशी संबंधित आहे, क्वालिफाय. GS वर मेरिट लागेल. CSAT qualify झाल्यानंतर मागचे 1-2 जे पेपर आले ना, त्या पेपरचा विचार केला तर CSAT खूपच सोपा होता, खूपच सोपा होता. पण पोरांनो एक गोष्ट लक्षात घ्या, UPSC ला CSATचा पेपर हा अवघड पेपर असतो.
अनेक विद्यार्थी मित्रांना ते क्वालिफाय होणं अवघड आहे सीसॅटच्या बाबतीत. मागचे दोन्ही पेपर सोपे आले तर येणारा पेपर सोपा येईलच असं काहीच नाही. हा आयोगाचा सर्वाधिकार आहे पेपर कसा काढायचा. त्याच्यामुळं मी तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा सांगतो, सीसॅटला ग्रँटेड घेऊ नका. सोपा आला सोन्याहून पिवळा, पण नाही आला तर hope for best but you prepare to face worst. काय असू दे. त्याच्यामुळे सीसॅटला आहे ना तुम्ही ग्रँटेड घेऊ नका. मग काय करायचं, सोप्या सोप्या गोष्टी सांगतो, एकदम सोपं करू. आजपासून दररोज 2 तास सीसॅटला द्यायचे. रात्री 9 ते 11 द्या ना तुमच्या अभ्यासाच्या शेड्यूलमध्ये. किती तास? 2 तास दररोज द्या. सीसॅटचा अभ्यास करताना तुम्ही टार्गेट ठेवा की माझे 90 बरोबर आले पाहिजे. 90 किती? 90 बरोबर आले पाहिजे. मग त्यासाठी तुम्ही दररोजचे 2 तास द्या. रात्री 9 ते 11 दिला उत्तम, म्हणजे ते रात्रभर आपल्या डोक्यात तसंच ते फिरत राहतं ना झोपलं तरी. तयारी कितीची? 90ची. टाइम किती? डेली 2 तास. फक्त सीसॅट करताना एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला काय सोपं आहे ते पहिलं करा. आता माझा जर वैयक्तिक तुम्ही मला विचारलं तर मला गणित अवघड जातं, बुद्धिमत्ता सोपी जाते, मग मी बुद्धिमत्ता करेल. पॅसेजेसमध्ये मला काय सोपं जाईल ते पाहिल. त्याच्यामुळं आज तुम्ही सगळ्यात पहिले सीसॅटचा कम्फर्ट एरिया लक्षात घ्या. तुम्हाला काय कम्फर्टेबल आहे, तुम्हाला काय कम्फर्टेबल आहे सीसॅटच्या बाबतीत. मग ते 90ला जुळतं की ते बघा. जे येतच नाही ना ते द्या सोडून, जाऊ द्या. पण जे येते ना ते पक्क करा. ही सीसॅटची स्ट्रॅटेजी लक्षात घ्या, ही सीसॅटची स्ट्रॅटेजी लक्षात घ्या. 90 मार्क, दररोजचे 2 तास, कम्फर्ट एरिया चांगला बिल्टअप करणे, बरोबर. पण सीसॅटला तुम्ही ग्रँटेड घेऊ नका, राईट. चलो दुसरा भाग, जनरल स्टडी, सामान्य अध्ययन. <clears throat> आता याच्यामध्ये काही मुद्दे लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचं आहे, तुम्हाला तर माहिती, मी एकदम मुद्देसूद सांगतो. सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा, तुम्ही आहे ना जनरल स्टडीजच्या पेपरला एकदा सोर्सेस ठरवून द्या की मला हे वाचलेलं हे वाचायचं बस. इथे एक वाक्य तर तुम्ही वहीवर असं लिहून ठेवा, नो न्यू मटेरियल, आता मी नवीन काहीच वाचणार नाही. ज्यांचा अभ्यास झालाय त्या विद्यार्थी मित्रांसाठी सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेचे एक तत्वच आहे की परीक्षा साधारणतः 1.5-2 महिन्यावर असताना नवीन मटेरियल काहीच वाचायला नाही पाहिजे. नो न्यू मटेरियल, काही झालं तरी फोकस ओनली ऑन रिव्हिजन. तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. परीक्षेमध्ये 3 प्रकारचे प्रश्न असतात, बघा तुम्ही पडताळून. पहिला प्रश्न असतो, तुम्हाला पाहिलं की सहज येतो, सहज येतो.
उदाहरणार्थ कळसुबाई शिखराची उंची किती आहे, आपल्याला पटकन येते माहिती. दुसरा प्रश्न असा असतो जो आपल्याला कन्फ्यूज करतो. समजा तो तुम्हाला म्हणाले की महाराष्ट्रातील शिखरांची उंची ही उतरत्या क्रमाने लावा किंवा चढत्या क्रमाने लावा, तर एक तरी त्याच्यात असं येईल की जे तुम्हाला कन्फ्यूज करेल. हा दुसऱ्या प्रकारचा प्रश्न. आणि तिसऱ्या प्रकारचा प्रश्न असतो जे कधी आपण पाहिलाच नसतो, माहीतच नसतो, येतच. तर इथं एक गोष्ट लक्षात घ्या, पास होण्याचं एक सोपं सूत्र सांग. जो पहिल्या प्रकारचा प्रश्न सांगितला ना, सोपा प्रश्न, तो आनंदामध्ये नाही चुकला पाहिजे, आनंदामध्ये नाही चुकला पाहिजे. दुसऱ्या प्रकारचा जो प्रश्न सांगितला ना, कोणता कन्फ्यूज करणारा, तिथे रिस्क घेतली पाहिजे. आणि यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्या बरं का, सुरुवातीला आपलं मन जे सांगतं ना त्याला टिक करा, त्याला खोडून परत हे नका करू. कारण आपलं मन जे सुरुवातीला सांगते ना ते आपल्या सबकॉन्शियस माइंडचा आधार घेऊन सांगते की आपला अभ्यास झालेला, मग त्याच्यात परत कन्फ्युजन कटछाट करू नका. दुसऱ्या प्रश्नात रिस्क घेतली पाहिजे. आणि तिसरा प्रश्न जो काहीच माहित नाही त्यांना सोडून ते. मग तुमचा हा जो दुसरा पहिल्या प्रकारचा प्रश्न आनंदात चुकला नाही पाहिजे. दुसरा प्रश्न हे कन्फ्यूज करणारा प्रश्न जो आहे ना त्याला कन्सॉलिडेट करण्याचं काम या काळामध्ये, या शेवटच्या 50-60 दिवसामध्ये रिव्हिजन करत असतं. म्हणून रिव्हिजन तुमच्या अभ्यासाचा कोर पार्ट पाहिजे, रिव्हिजन तुमच्या अभ्यासाचा कोर पार्ट पाहिजे, ही गोष्ट नक्की लक्षात. Right, I hope you understand. No new material. आणि आणखीन एक गोष्ट करा करू, प्रत्येक गोष्ट तुम्हाला आलीच पाहिजे असा आग्रहही धरू नका. मी काय बोललो, प्रत्येक गोष्ट तुम्हाला आलीच पाहिजे असा आग्रह धरू नका. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही 90 ची तयारी करा, म्हणजे तुमचे 45, म्हणजे तुमचं जे काय आहे काही ते 2.5 आहे ना, तुमच्या 90ची तयारी करा. जसं मी तुम्हाला तिथे सांगितलं तसं मी इथं तुम्हाला सांगतो. तुम्हाला अगोदरही सांगितलं, तुम्ही 60%ला तुम्ही पास होता, पण तुमची तयारी 80%ची पाहिजे, कारण फिल्टर होते ना परीक्षेच्या काळात. मग तिथं 80%ची तयारी खूपच अवघड आहे, खूपच जाऊ दे. Coming to our point, revision must. Revision म्हणजे काय? जे अभ्यास साहित्य, पुस्तकं म्हणा, नोट्स म्हणा, तुमचं जे काही असेल, जे तुम्ही अगोदर केलंय त्याला परत करणं म्हणजे रिव्हिजन. एकदम आपल्या बोली भाषेत रिव्हिजनमुळे तुमचा जो कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे ना तो बरोबर येतो. Any confusion? आता दुसरी एक महत्वाची गोष्ट नक्की करा, जे PYQ आहेत ना, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, दररोज कमीत कमी 2 तास बघायचे. 2 तास. बऱ्याचदा पोरं काय करतात, PYQ बघा मी म्हणलं बघा, सोडवून बघा असं म्हणालं नाही. हे बघा, रिपिटेशन काही प्रश्नांचं नक्की असते, पण आपण रिपिटेशनसाठी PYQ बघा म्हणत नाहीये, प्रश्नाचा टोन कळण्यासाठी PYQ बघा म्हणतो. प्रश्नाचा टोन कळण्यासाठी PYQ बघा असं मी म्हणतो. प्रश्न कसे येतात, कोणत्या टॉपिकवर येतात, कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात, एक ऑप्शन उत्तर आहे तर बाकीचे 3 कशाशी संबंधित आहेत. एक तुम्हाला ज्याला आता काय आहे, तसं आता हे मला कोणाला तसं सांगता येणार नाही. जे आपण PYQ पाहतो ना, त्या PYQ मुळे काय होईल माहिती का, की तुम्हाला एक इन्साइट डेव्हलप होते बोललो की आपलं मन सांगत असते की येस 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 येस, इथं प्रश्न येणार आहे, हे उचल. मित्रांनो, जेवढं रिव्हिजनचं महत्व आहे तेवढं PYQचं महत्व आहे. नक्की बघा, कोणत्याही प्रकाशनाचे बघा, तो काहीच विषय नाही, सगळ्यांच्या सारखेच असतात. क्लिअर? PYQ must. आता तिसरा एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो. मी काय म्हणत असतो की आपल्या डोक्यात एक्झॉस्ट फॅन आहे, तो लावला पाहिजे. बघा ना, जास्त टेन्शन आलं कोणाशी बोलल्यानंतर किंवा रडल्यानंतर ते स्ट्रेस कमी होतो. म्हणजे नाही का एकदम असे खूप आभाळ आलंय, खूप असं भरगच्च आभाळ आलंय, पाऊस पडून गेल्यानंतर कसं निरभ्र आकाश होते, तसं आपल्या या काळात त्या टेन्शनच आहे. टेन्शन येणारच या काळात, कारण मी तुम्हाला आता काल परवा एक भाग टाकला, परीक्षेची भीती का वाटते? टेन्शन या काळात येणारच, कारण आपण आपल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या क्षेत्राचा अभ्यास करत असतो, आपल्या आयुष्य निर्मितीसाठी झटत असतो, स्ट्रेस येणार. या स्ट्रेसला बॅलन्स करण्यासाठी जसं सुरुवातीला काही सांगितले होते, 100% मागत नाही, रिकाम्या जागा भरायच्या नाही, तसं एक गोष्ट दररोज करा, दोन गोष्टी दररोज करा. एक, 1.5 तास संध्याकाळचं डिस्कशन करा एखाद्या फ्रेंड सोबत, मित्रमैत्रिणीसोबत. फक्त ते जास्त नसावेत, 1-2 जण ठीक आहे, 2-3 जण ठीक आहे, 3 पेक्षा जास्त नाही, मग ते ग्रुपमध्येच ग्रुप व्हायला लागतं. 2-3 जण दररोज 1.5 तास, एक विषय 10 दिवस चालू ठेवा, म्हणजे तो आपल्याला एकतर एकमेकांशी बोललं जातं, जरा स्ट्रेस रिलीज होतो, रिव्हिजन होते. एक विषय 10 एक दिवस ठेवल्यानंतर त्या विषयाची मनस्थिती आपली तयार होते तशी वगैरे वगैरे. दोन गोष्टी बोललो, एक डिस्कशन 1.5 तास, दुसरं मेडिटेशन कमीत कमी 20 मिनिट मस्ट. त्याच्या लिंक पाहिजे असल्या तुम्ही 9405008485 या नंबरला मेडिटेशन लिंक म्हणून मेसेज टाका, मी पाठवतो. तुम्हाला माहित आहे ना, याच नंबरला मेसेज केल्यानंतर आपण स्टेट बोर्डच्या नोट्स सुद्धा मोफत पाठवतो, PDF आहे. कोणाला लागत असले, तुम्हाला, तुमच्या कोणा नातलगांना, फ्रेंड्सला, तर पाठवा मेसेज, पाठवतो मी. झालं. काही महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या होत्या, क्लिअर. त्याच्यामध्ये रिव्हिजन, PYQ आणि डेली डिस्कशन या 3 गोष्टी अत्यंत महत्वाच्या, काही काळजी घ्यायला सांगितली. तुम्हाला माहिती आहे का, आता 1 डिसेंबरला परीक्षा आल्यानंतर <laughs> इथे एक महत्वाची गोष्ट झाली. आता या काळामध्ये आपल्या देशातले सर्वात मोठे 2 सण आहेत, दसरा आणि दिवाळी. आम्ही जेव्हा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचे तेव्हा एक वाक्य काय म्हणायचे, ज्या दिवशी आपलं नाव अंतिम यादीत येईल, आपल्याला यश मिळेल, त्याच दिवशी आपला दसरा त्याच दिवशी आपली दिवाळी. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, दसरा दिवाळीच्या या काळात तुमचा वेळ जाणार नाही याची नक्की काळजी घ्या. इथं थोडं जरी तुम्ही सेलिब्रेशनच्या मूडमध्ये गेलात तर हे महागात पडू शकते. माझं वाक्य लक्षात घ्या. फटाके लावू, गुलाल उधळू, सगळं करू, पण आपल्याला ज्या दिवशी यश मिळेल ना त्या दिवशी, मी असं म्हणत नाही दरवर्षी करू, आताही परीक्षेच्या काळात आलं ना म्हणून तुम्हाला या काळामध्ये जास्त दिवस सेलिब्रेटिव्ह मूडमध्ये जाता येणार नाही. दररोज अभ्यास झाला पाहिजे. इथं एक एक दिवस आता खूप महत्वाचा आहे. 2 महिन्याच्या आत परीक्षा आहे. दिवाळी दसरा थोडं सांभाळूनच, राईट. लास्ट पॉइंट फ्रेंड्स, तुम्ही एक बघा, मी बऱ्याच पास झालेल्या आणि नापास झालेल्या विद्यार्थ्यांना भेटतो. बऱ्याच जणांना एक प्रश्न विचारतो, हे पोरांनो किती मार्क कमी पडले रे बेटा? कोणी 2 मार्क ना, कोणी 3 मार्क ना, कोणी 4 मार्क ना नापास झालेला असतो. अभ्यास करून नापास झालेले विद्यार्थी साधारणतः 5-6 मार्क. नाही, 5-6 मार्क म्हणजे किती प्रश्न आहे पोरांनो? 3. पास होतो तुम्ही, काही काळजी नका करू. जास्त प्रश्न अभ्यास केलेला माणूस जास्त प्रश्नांनी नापास नाही. मॅक्स 10, मॅक्स 10, 10 मार्क्स म्हणजे 5 प्रश्न. पास होणं अवघड नाही, फक्त इथून पुढे तुम्ही एकदम सिरियसली ते केलं पाहिजे. आपला ईश्वर, आपला देव, आपला पांडुरंग हे सगळं म्हणजे परीक्षा आता जवळ आहे ना, म्हणून एकदम सिरियसली करा फ्रेंड्स. राजमुद्रा अकॅडमीच्या वतीने तुम्हाला जे काही मदत लागेल ना ते नक्की करू. आणि हा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं परत एकदा तुम्हाला विनंती. चला भेटू परत पुढच्या एपिसोडमध्ये. Bye bye.